नमस्कार, वंचित न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी अमोल जाधव, पश्चिम महाराष्ट्र प्रतिनिधी. आज आपण आलो आहोत टेंभुर्णी, तालुका माढा या ठिकाणी बेंबळे पंचायत समिती गणातून इच्छुक उमेदवार यांच्याशी चर्चा करण्यासाठी. प्रथम आपण आपली ओळख करून द्या.
नमस्कार, मी किशोर मधुकर सलगर, मिटकलवाडी, जीवनाधार फाउंडेशन, महाराष्ट्र राज्य, उपसरपंच, मिटकलवाडी.
बेंबळे पंचायत समिती गणातून तुम्ही इच्छुक आहात असे समजते, यावर आपली पहिली प्रतिक्रिया काय असणार आहे?
हो, नक्कीच. मी बेंबळे पंचायत समिती गणातून इच्छुक उमेदवार म्हणून निवडणूक लढविणार आहे.
बेंबळे पंचायत समिती गणातून निवडणूक लढवायचे का ठरवले आहे?
कारण मिटकलवाडी हे माझे मूळ गाव आहे आणि माझ्या मूळ गावाच्या परिसरामध्ये जे माझी पंचायत समिती गणातील 6 गावे येतात, त्यामध्ये सामाजिक असेल, शैक्षणिक असेल, लोकांशी कनेक्टिव्हिटी माझी जास्त आहे. लोक माझ्या सर्वच वेगवेगळ्या माध्यमातून संपर्कात येतात. त्यामुळे मी पंचायत समिती गण येथून पंचायत समितीसाठी निवडणूक लढवण्याचे ठरवले आहे.
आपल्या मागे कोणते मार्गदर्शक किंवा नेते कार्यरत आहेत?
आदरणीय बबनदादा शिंदेसाहेब व आमचे नेते रणजित भैयासाहेब शिंदे व विक्रमदादा शिंदे आणि नेहमीच ज्यांचं मला मार्गदर्शन लाभतं असे आपले शिवाजीराजे नाना कांबळे.
पंचायत समितीच्या मार्फत कोणत्या योजनांचा लाभ जनतेपर्यंत मिळवून द्याल?
पंचायत समितीच्या माध्यमातून आत्तापर्यंत समाज कल्याण विभागाच्या, महिला बालकल्याण विभागाच्या, कृषी विभागाच्या, एकात्मिक बालविकासाच्या अशा अनेक किशोरवयीन मुलींच्या अनेक अशा वेगवेगळ्या योजना आहेत की त्या योजना लोकांपर्यंत पोचल्या नाहीत. त्याचा प्रसार आणि प्रचार योग्य प्रकारे करून त्यांना जास्तीत जास्त न्याय मिळवून देण्याचा माझा प्रयत्न असेल आणि जे मूळ लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यापर्यंत ह्या योजना गेल्या पाहिजेत ही माझी भूमिका ठाम असेल. त्याच माध्यमातून जिल्हा परिषदेच्या किंवा राज्याच्या किंवा केंद्राच्या ज्या योजना असतील त्या योजनांचासुद्धा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा आणि प्रसार आणि प्रचार करण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन.
आपण यापूर्वी सामाजिक कार्यामध्ये काय काय योगदान केलेले आहे?
यापूर्वी मिटकलवाडी येथे सार्वजनिक विचार केला तर श्री गणेश मंडळाची स्थापनासुद्धा माझ्या हातून घडली, याचा मला मनस्वी आनंद आहे. त्याचं कोणत्याही प्रकारचं सार्वजनिक ठिकाणी एकत्र येण्याचं असेल आणि सर्वांना एकत्रित करून जर आपण काय एखादा उपक्रम राबवत असेल तर त्याच्यापेक्षा वेगळा आनंद नाही. खरी तर सुरुवात माझी श्री गणेश मंडळापासून झाली आणि मला वेगवेगळे प्रकारचे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांसाठी.